अबोली या मालिकेच्या 5 एप्रिलच्या भागामध्ये आता मात्र इकडे सगळा प्रकार भावना सांगत असते. त्यावरती देवदत्त खांडेकर सांगतात, मला सगळं माहिती आहे, तुम्हाला काही सांगायची गरज नाहीये, पण ती म म म करणारी अबोली ती इतक्या खालच्या थराला पोचली, मला खरंच माहित नव्हतं. यावर ती भावना म्हणते, काय सांगू, तोंडातनं शब्द फुटत नव्हता, पण तिच्या जिभेला चांगलीच हाडं आहेत बरं काय, चांगलंच बडबडते आणि चुरू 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 बोलते. आता काहीही कर दादा, तू या सगळ्यातून मला वाचव. यावरती मग देवदत्त सांगतात, हे बघ, तू काळजी करू नकोस, प्रतापरावांना या सगळ्यातून मी बाहेर काढेन, पण त्यांनी हे शेण खायला जायचंच कशाला? त्यावर ती भावना सांगते, मला त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, ते शेण खायला गेले त्याचा, पण या सगळ्यामध्ये त्यांना सुखरूप सोडवण्याचं काम तुझं आहे. यावर देवदत्त म्हणतो, हे बघ, एक काम करूया, या सगळ्यामध्ये तुझ्या नवऱ्याला मी सोडवेन. भावना म्हणते, तुला सोडवायलाच पाहिजे, कारण दादा तूच यांचं माझं लग्न लावून दिलंस, त्यांचं माझं लग्न लावण्याचं हे सगळं प्रयोजन तुझं होतं, तुझ्या म्हणण्याखातर मी त्यांच्याशी लग्न केलं आणि तू मला या सगळ्यातून सोडव. देवदत्त म्हणतो, काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये सुटणं सोपं आहे, ती मुलगी असं तसंही तेच काम करते ना. तोपर्यंत इकडे आता अबोलीचे वकील अबोलीला सांगत असतात, हे बघा, आपल्याला खंबीरपणे ठामपणे उभं राहायला लागणार आहे, कारण जर का आपण या केसमध्ये थोडंसं जरी गाफील राहिलो ना तर मात्र आपली हार होईल. म्हणजे विरोधी जो वकील असेल तो कोणत्याही थराला जाऊन काहीही गोष्टी करू शकतो आणि त्यासाठी मात्र आपल्याला खंबीरपणे साथ द्यायला पाहिजे, खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये जर मनवा डगमगली किंवा कोणत्याही प्रश्नाने मनवाचं जर खच्चीकरण झालं तर मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये हरण्यासाठी तयार राहायला लागेल. त्यामुळे आपल्याला हरायचं नसेल तर मनवाचं खच्चीकरण न होता ठामपणे तिने उभं राहणं गरजेचं आहे. असं म्हणत मग मात्र आता अबोली सांगते, तुम्ही काळजी करू नका, मनवा कधीही कधीही माघार घेणार नाही, मी मनवाला माघार घेऊच देणार नाही, कारण मनवा या सगळ्यामध्ये ठाम उभी राहायलाच पाहिजे. असं म्हणत अबोली आणि आता ते वकील मनवाला स्ट्रॉंग करतात. तोपर्यंत इकडे भावना सांगत असते, पण दादा तू कसं काय जिंकणार, उद्या ती अबोली कोर्टात आली तर? यावरती देवदत्त सांगतो, तू काळजी करू नकोस, ते काही करू शकणार नाही आणि कोर्टात यायची वेळच येणार नाही, मी आउट ऑफ कोर्ट हे सगळं सेटलमेंट करतोय आणि या सगळ्यामधून तुझ्या नवऱ्याला सोडवतोय, तू काळजी करू नकोस. यावरती भावना म्हणते, होईल असं? देवदत्त म्हणतो, पैसा तयार ठेव, पैसा तयार ठेवला की सगळं होतं, आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करीन. या भावना सांगते, पैशाला काय मला कमी आहे दादा, फक्त यांना बाहेर काढ. असं म्हणत भावना आणि आता देवदत्त यांचं घाणेरडं बोलणं चालू असतं. तोपर्यंत क्रिश आता आंघोळ करून बाहेर येतो आणि सांगतो, मला आज उशीरच झालाय. काका म्हणतात, अंकुशमुळे ना, म्हणजे अंकुशची जरा दादागिरी जास्तच वाढले हा.
जावई आहेस तू या घरचा, तू सांग त्याला ठामपणे मी जावई आहे, मी आधी आंघोळीला जाणार, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला उशीर नाही होणार. अशी थट्टा मस्करी चालू असताना राघू म्हणते, आई हे नेहमीच झालंय हा दादाचं, म्हणजे मी इथे लग्न करून राहते म्हणून तुम्ही मला गृहीत धरता का? म्हणजे आम्हाला काही किंमतच नाहीये का? दादाला कळायला पाहिजे ना की क्रिशला पण ऑफिसला जायचं असतं, म्हणजे मी लग्न करून इथे राहते म्हणून मला किंमत नाही का? अबोली आणि रमा म्हणतात, अगं राघू असं काय करतेस, असं काहीही नाहीये. राघू म्हणते मला सगळं समजतंय. राघूने उगाच गैरसमज करून घेतलेला असतो. तितक्यात आता क्रिशचा फोन येतो, त्यावरती राघू म्हणते, क्रिश अरे आईचा फोन आहे. क्रिश म्हणतो उचल ना. मग आता इकडे राघू फोन उचलते आणि हॅलो आई, आणि त्या आईचा म्हणजेच आता इरावतीचा आवाज ऐकून इतकी ती खुश होते कुणालाच कळत नाही की इतकी ही खुश का झालेली आहे. त्याचवरती राघू आता क्रिशला धरून नाचायला लागते, क्रिश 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 खूप आनंदाची बातमी आहे. क्रिश म्हणतो काय बातमी आहे? त्यावरती राघू सांगते, आपल्या तुझ्या आईने आपल्याला तिकडे राहायला बोलवलंय, त्या आपल्याला स्वतः न्यायला येतील. यावरती क्रिश म्हणतो कसं काय, म्हणजे आई एका क्षणामध्ये कशी काय बदलली, हे सगळं कसं शक्य झालं? यावरती राघू म्हणते ते काही मला माहित नाहीये. तितक्यात गाडीचा आवाज येतो. अबोली म्हणते मला असं वाटतंय कदाचित तेच आले असतील, म्हणजे यांच्या क्रिशची आई आली असेल का? म्हणून धावत पळत अबोली बाहेर जाते क्रिशच्या आईला welcome करण्यासाठी. तर गाडी घेऊन देवदत्त खांडेकर आलेला असतो. देवदत्त खांडेकरला बघून अबोली म्हणते, देवदत्त मामा इथे? तिच्या ताबडतोब लक्षात येतं की प्रतापरावांच्या केस संदर्भात हे आलेले आहेत. मग आता सगळंच कुटुंब बाहेर येतं. अबोली ओळख करून देते, म्हणजे हे माझे देवदत्त मामा, म्हणजे छोटी आईचे मानलेले भाऊ. असं म्हटल्यावरती आता मात्र देवदत्त म्हणतो किती मोठी झाली पोरगी माझी. अबोली म्हणते हो मामा, पण मी ना सगळ्या गोष्टी विसरले नाहीये, माझ्या लक्षात सगळ्या गोष्टी आहेत. यावरती देवदत्त म्हणतो मग आम्हाला घरात बोलवणार की नाही, की घराच्या बाहेरच बोलवणी करणार? यावरती अबोली म्हणते नाही मामा ये तर आतमध्ये. असं म्हणत अबोली आता देवदत्तला आपल्या घरात घेते. देवदत्त आतमध्ये येतो आणि मग मात्र आता इकडे क्रिश त्याला चांगलाच ओळखतो. क्रिशला माहिती असतं की हा तोच तो देवदत्त, म्हणजे खोट्या केस करणारा हा देवदत्तला क्रिशने अचूक ओळखलेलं असतं. त्यावरती अबोली म्हणते मामा मी ना कोणत्याही गोष्टी विसरले नाही, लहानपणापासूनच्या सगळ्या गोष्टी माझ्या बरोबर लक्षात आहेत, म्हणजे तू तुझे वकिली. यावरती देवदत्त म्हणतो तुझे नवरा म्हणजे मिस्टर कुठे आहेत? यावरती अबोली म्हणते ते इन्स्पेक्टर आहेत, ते ना पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. यावरती देवदत्त म्हणतो हा म्हणजे तुमच्या राहणीमानावरून कळतंय की त्याचा इन्स्पेक्टर असेल. अबोली म्हणते ते एक प्रामाणिक इन्स्पेक्टर आहेत, त्यांचे वडील सुद्धा हेच करायचे, ते सुद्धा प्रामाणिक इन्स्पेक्टर होते, आपलं काम अगदी प्रामाणिकपणे करायचे. देवदत्त म्हणतो हो का? यावरती अबोली म्हणते हो. यावर देवदत्त म्हणतो मी इथे काही तुझा मामा म्हणून आलो नाही, मी खरं तर प्रतापरावांचं वकीलपत्र घेतलंय. अबोली म्हणते ते आलं माझ्या लक्षात, पण कसं आहे ना, तू प्रतापरावांचं वकीलपत्र घे किंवा अजून काही कर, पण शिंदे कुटुंबामध्ये तू आलेला आहेस तर मला शिंदे कुटुंबाचं पद्धतीने तुझं सागर संगीत स्वागत तर करू दे.
असं म्हणत अबोली तू चहा घेणार काय घेणार असं देवदत्तला विचारते. देवदत्त म्हणतो कोण आहे ती मुलगी, म्हणजे ज्या मुलीबद्दल ही केस चालू आहे मला तिला भेटायला आवडेल. अबोली म्हणते हो ना, मी आणते मनवाला. असं म्हणत मग मात्र इकडे ती मनवाला आणायला गेल्यावरती तिकडे देवदत्त म्हणतो क्रिशकडे बघून आपली कधी भेट झाली का? क्रिश म्हणतो हो, एका केस संदर्भात खुन्याला घेऊन मी हायकोर्टात आलो होतो तेव्हा तुम्ही तिकडे होतात, पण त्याच वेळेला अचानक साक्षीदार फिरल्यामुळे तो खुनी सुटला होता. देवदत्त म्हणतो खुनी असो काही असो सुटला ना महत्वाचं, माझा अशील सुटला ना त्याच्याशी मला कारण असतं, मग तो खुनी असो किंवा काय असतो, साक्षीदाराने साक्ष फिरवली तर आपण काय करणार असं म्हणत देवदत्त क्रिश सोबत बोलत असतो. मग अबोली आता मनवाला घेऊन येते. ती म्हणते मनवा अगं हे माझे मामा बस, आणि यांनी प्रतापरावांचं वकीलपत्र घेतलंय, हे तुला काही प्रश्न विचारतात ते ऐकून घे. देवदत्त म्हणतो कुठे केस बीस काय लढत बसतेस, या सगळ्यामध्ये तुझा किती फायदा होणार आहे, केस न लढता तुझा जो फायदा होईल ना तो फायदा मी करून देईन, बोल किती पैसे हवेत तुला असं म्हणत देवदत्त बॅग आणायला सांगतो. लाख, 10 लाख असं म्हणत 1 करोड रुपये देवदत्त मनवाच्या समोर टाकतो आणि म्हणतो घे. यावरती अबोली म्हणते मनवा अगं काय बघतेस, इतकी चांगली ऑफर तुला कुठेच मिळणार नाही, घे घे ते पैसे घे असं म्हणत आता मात्र अबोली चक्क मनवाला ते पैसे घ्यायला सांगते. कुणालाच कळत नाही की अबोलीला झाले तरी काय, ती का बरं मनवाला पैसे घ्यायला सांगते. यावरती अबोली म्हणते अगं एवढ्या पैशात तुझंच काय, आपल्या सगळ्यांचं भलं होईल. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो अबोली काय बोलतेस तू, मनवाच्या डोळ्यात पाणी येतं. मग देवदत्त जायला निघतो आणि म्हणतो अबोली तू माझं मोठं काम केलंस, आता मात्र मला काही करायची वेळच येणार नाही असं म्हणत तो तिकडून जायला निघतो. अबोली म्हणते एक मिनिट मामा थांब ना, माझं अजून काम नाही झालं. मग त्या 1 करोड रुपयांवरती 1 रुपया ठेवत आता अबोली सांगते म्हणजे तू या सगळ्यामध्ये मनवाला 1 करोडची ऑफर दिलीस, ही 1 करोडची ऑफर तर आम्ही स्वीकारलेली आहे, पण मामा तू एक काम कर ना, हे 1 करोड 1 रुपया घे आणि 1 करोड 1 रुपया घेऊन तू आता तुझ्या आवडीच्या व्यक्तीला जे मनवा काम करते त्या कामासाठी पाठव. यावर देवदत्त चिडतो आणि खबरदार माझ्या आवडीच्या व्यक्तीबद्दल हे असं काही बोललीस तर. अबोली म्हणते मग मनवाबद्दल बोलायला लाज नाही वाटत? देवदत्त म्हणतो ती तीच कामं करते ना, मग हे झालं तर काय झालं? अबोली म्हणते एका स्त्रीची इज्जतीची किंमत करणाऱ्या माणसाला अजून किती खालच्या पातळीला उतरायचं आहे, म्हणजे मला जेव्हा तू आलास ना तेव्हाच हे कळलं होतं, पण तुझी काय खाली उतरायची पातळी आहे हे मी पाहणार होते. आता ना महाभारत रंगणार, या सगळ्यामध्ये स्त्रीला न्याय मिळवून देण्यासाठी मी लढणार, तुझ्यासारख्या नराधमाला मी नडणार, प्रतापरावांसारख्या नराधमाला मी अद्दल घडवणार, आणि पुन्हा जर मनवाची किंमत करायची किंमत केली तर लक्षात ठेव असं म्हणत खबरदार गाठ माझ्याशी आहे. अबोलीने देवदत्तची हक्कलपट्टी केल्यावरती देवदत्त अबोलीवरती हात उगारतो आणि तू तू माझी हे करणार. यावरती अबोली म्हणते जर का एका स्त्रीच्या चारित्र्याची किंमत करशील तर तुला धडा शिकवायला मी मागे पुढे नक्कीच पाहणार नाही. मग देवदत्त निघताना म्हणतो ज्या मनवाची तू बाजू घेतेस ना त्या मनवाला जर का सगळ्यांच्या समोर नाही बेइज्जत केलं ना तर नाव नाही सांगणार मी देवदत्त. ज्या मनवाची बाजू घेतेस तीच मनवा ही केस मागे घेईल आणि आता या केसला मी जिंकेन. यावरती अबोली म्हणते, हे शक्य नाही, मी मनवाच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. काहीही झालं तरी मनवा माघार घेणार नाही, मी मनवाला न्याय मिळवून देणार. असं म्हणत अबोली देवदत्तला चांगलंच फटकारते आणि मनवाच्या मागे ठामपणे उभी राहते. पण देवदत्त खूप मोठा प्लॅन करतो आणि मनवाला किडनॅप करतो. मनवाला किडनॅप करायला काही गुंड येतात आणि ते मनवाला किडनॅप करून घेऊन जात असताना अबोली आणि आता सगळेच जण धावत येतात. काका अबोली धावत येतात, मनवा मनवा असं म्हणत अबोली मनवाला वाचवायला येते. आता अबोली मनवाला वाचवू शकेल का की केसच्या आधी देवदत्त मनवाला किडनॅप करणार, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.